उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत वर्ष ते 2 वर्ष टिकणारी खमंग आणि खुसखुशीत बटाटा आणि पोह्याची चकली. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 250 ग्रॅम एवढे पोहे. तर पोहे छान साफ स्वच्छ चाळून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरला त्याची छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर तयार केलेली जी पावडर आहे ती आपल्याला एका वाटीने किंवा मेजरिंग कपाने मोजून घ्यायची आहे. तर माझी 1.5 कप एवढी पोह्याची पावडर आहे, तर मी तेवढंच पाणी या ठिकाणी आता गरम करून घेणार आहे. तर आपल्याला कढई जाड तळाची घ्यायची आहे आणि त्यामध्ये मोजून जेवढी पोह्याची पावडर तेवढीच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर त्यातच आपल्याला 1 चमचाभर जिरं टाकायचं आहे. लगेचच 2 चमचे पांढरे तीळ टाकायचे, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून याला छान उकळी आणायची. उकळी आल्यानंतर पोह्याच्या पावडरीचं मिश्रण आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. छान अशी उकड काढायची, झाकून ठेवायची 5 मिनिटं मंद गॅसवरती. तोपर्यंत बटाटे किसून घ्यायचे. तर 2 उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे आहे. किसल्यानंतर उकड केलेले जे पोह्याचं पीठ आहे ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर लगेच चकलीच्या साच्यामध्ये भरून आपल्याला छान अशा चकल्या तयार करून घ्यायच्या आहे. चकल्या तयार केल्यानंतर 2 दिवस